Media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
प्रेक्षक हो नमस्कार, मी कोमल. News 24 सह्याद्रीमध्ये आपलं स्वागत. नवरात्र उत्सवानिमित्त News 24 सह्याद्रीच्या सर्व प्रेक्षकांना खूप खूप शुभेच्छा. नवरात्रात मातृशक्तीचा सन्मान करूया, प्रत्येक स्त्रीच्या प्रेरणादायी कथेला आवाज देऊया. याच निमित्त News 24 सह्याद्रीनं आयोजित केलेल्या अष्टपैलू रमणी या विशेष कार्यक्रमात आपण वेगवेगळ्या क्षेत्रातील महिलांची कारकीर्द आणि जीवन प्रवास जाणून घेणार आहोत. आज याच निमित्त आपल्या सोबत आहेत ॲडव्होकेट अनुराधा येवले मॅडम. त्यांच्याशी गप्पा मारणार आहोत, त्यांची कारकीर्द जाणून घेणार आहोत. नमस्कार मॅडम. तर मॅडम, तुम्ही एक खेळाडू होतात सगळ्यात आधी, मग तुम्ही वकील ॲडव्होकेट म्हणून कार्यरत कसा झालात, म्हणजे का वाटलं की ॲडव्होकेट व्हावं?
माझे सर्वात प्रथम सांगायचं म्हणजे माझी आई उच्च शिक्षित होती, वडील शिक्षक होते, त्यामुळे शिक्षणाचा प्रभाव आमच्याकडे होताच. आणि शिक्षणाचा प्रभाव, स्त्री शिक्षणाचा प्रभाव म्हणा किंवा मुलांनी शिकलं पाहिजे हा आग्रह होता. त्या आग्रहामुळे आम्ही चांगल्या पद्धतीने शिकलो. आणि मला खरं तर पोलीस किंवा मिलिटरीमध्ये जायचं होतं, म्हणजे मला वर्दीची एक आवड होती. परंतु तिथं एकत्र कुटुंब पद्धती म्हणा किंवा गावाकडे टच असल्यामुळे थोडंसं त्या गोष्टीपासून दूर गेले, म्हणजे त्या वर्दीपासून. परंतु त्यांच्याशी संपर्कात राहावं म्हणून मला एक वर्दी हवी होती. आणि मग एक समाजामध्ये न्यायाची गोष्ट असेल किंवा काहीतरी सामाजिक कार्य करण्याची संधी मिळत असेल किंवा चांगलं वेगळं काहीतरी प्रोफेशन असावं म्हणून मी खऱ्या अर्थाने वकिली व्यवसाय करण्यासाठी हे शिक्षण निवडलं.
हे शिकत असताना किंवा या करिअरमध्ये येत असताना एक महिला म्हणून, एक मुलगी म्हणून काही अडचणी आल्या?
कधीच नाही, कारण आमच्या आई वडिलांनी मुलगा मुलगी हा भेद कधी केलाच नाही. पहिला मुद्दा. 3 बहिणी आणि एक भाऊ आहे, डॉक्टर, इंजिनियर, वकील आणि भाऊ सॉफ्टवेअर इंजिनियर, अशा पद्धतीने आमचे शिक्षण आहे. आणि माझी पूर्णच फॅमिली, म्हणजे आम्ही खूप मोठी जॉईंट फॅमिली आहे, 6 काकांची वगैरे सगळे शिक्षित आहेत आणि त्यामुळे विशेष आला नाही. परंतु कधी कधी एक म्हणजे अगदी तुम्ही विचारलाच प्रश्न म्हणून सांगेल की माझं लग्न जेव्हा झालं एक 20 वर्षापूर्वी, त्यावेळेस मात्र म्हणजे 20 वर्षाच्या आधी, थोडंसं 20 ते 22 वर्षाच्या आधी असं समाजामध्ये त्याच्या आधी तर खूपच वेगळी अवस्था होती की वकील मुलगी सून पाहिजे का, मुलाला वकील मुलगी बायको हवी असायची किंवा असं जाणवत होतं की हा मुलांची तयारी असते वकील मुलगी करावी. परंतु मग घराची जॉईंट फॅमिली असेल तर त्या जॉईंट फॅमिलीतल्या महिलांची पुरुषांची, तर माझ्या लग्नाच्या वेळेस महिला म्हणजे मुली वकील सुना असतील व्हाव्यात असं कन्सेप्ट थोडा कमी होता.
तरी त्या कन्सेप्टमध्ये मी खूप भाग्यवान आहे आणि मी आभार मानेल देवाचे की माझ्या सासू सासऱ्यांनी आणि माझ्या मिस्टरांनी बघायला आले जेव्हा त्यांना माहित होतं वकील आहे, मी प्रस्ताव मांडला की मला वकिली करायची, तर अगदी लगेच हो म्हटले. म्हणजे जरी सामाजिक प्रॉब्लेम होता, वकिली महिला वकिलांकडे बघण्याचा असेल किंवा काही असेल, परंतु त्यांनी खूप असं सोप्या भाषेत म्हणजे इझिली बघितलं आणि मला त्या पद्धतीने माझ्या पंखांना बळ दिलं आजपर्यंत.
नक्कीच. आणि फॅमिली, घर आणि तुमचं करिअर हे सगळं कसं सांभाळता तुम्ही?
आणि प्रोफेशन काय आहे की जिच्या हाती पाळण्याची दोरी ती जगा उद्धरी म्हणतात ना, ते फक्त वाक्य लक्षात ठेवायचं आणि आपल्याला काय चांगलं करता येईल, बेटर करता येईल ते पाहायचं. प्रथमतः आपण एक मुलगी आहोत, ज्या आई वडिलांच्या घरातून आपण दुसऱ्या घरामध्ये सून म्हणून आलेलो आहोत. पत्नी, एका व्यक्तीची पत्नी होऊन पत्नीच्या रूपाने सून म्हणून त्या घरामध्ये वावरतो आणि नंतर माझ्या मुलाची मी आई आहे. हे सगळं प्रत्येक स्त्रीच्या जीवनात हे रूप येतात. जर मग हे रूप येत असताना आपण फक्त डोळ्यासमोर एकच ठेवायचं की आपलं पहिलं कर्तव्य म्हणजे कोणत्या कर्तव्याला पहिलं प्रेफरन्स द्यायचा आहे, आपण प्रथमतः काय आहोत, मग त्या पद्धतीने आपण ते कार्य. जर घरात असणार तर तिथे कोर्ट नाहीये, तिथे वकिली मी करू शकत नाही, वकिली करत असताना तिथे घर नाहीये.
राईट.
मग ह्या गोष्टींची सगळ्याची सांगड घालून मी माझी माझी एक छोटीशी मॅनेजमेंट तयार केलेली आहे आणि सुदैवाने त्या मॅनेजमेंटमध्ये मला माझ्या फॅमिलीतला प्रत्येक व्यक्ती साथ देतो. मग माझे म्हणजे माझे जाऊबाई दीर असतील, माझे सासू सासरे असतील, माझ्या सासूबाई मुख्याध्यापक म्हणजे शिक्षक रिटायर्ड आहेत आणि माझे सासरे सुद्धा खूप चांगल्या खात्यामध्ये. माझे सगळ्यात महत्वाचं साथ म्हणजे आपण म्हणतो की एखाद्या सक्सेसफुल पुरुषाच्या पाठीशी स्त्रीचा हात असतो, पण माझ्या सक्सेसमध्ये माझ्या मिस्टरांचा संपूर्णपणे हात आहे. जसं माझ्या आई वडिलांनी शिकून मला त्यांच्या घरामध्ये पाठवलं आहे लग्न करून, तर त्यांची मला त्या मॅनेजमेंटमध्ये पूर्णपणे म्हणजे माझ्याकडून मॅनेजमेंट थोडीशी मागे पुढे झाली तरी ते मला त्या पद्धतीने सांभाळून घेतात. आणि मग मी ती मॅनेजमेंट केल्यामुळे मला सगळ्या पायऱ्यांवर चढून तो प्रवास करणं मला सोपा जातो.
नक्कीच मॅडम, आताच आपण म्हणालात की घरचे सांभाळून घेतात, घरचे खूप सपोर्टिव्ह आहेत, पण प्रत्येक मुलीच्या नशिबात अशा गोष्टी घडतील असं नाही की सगळे सपोर्टिव्ह मिळतील. आणि तुम्ही एक वकील आहात म्हणून अनेक केसेस अशा पाहिल्या असतील ज्यामध्ये मुलींचा छळ होतो, सुनेचा छळ होतो, पण तर आतापर्यंत अशा काही केसेस हँडल केल्या आहेत का?
हो, खूप. म्हणजे मी एखादी एक केस सांगेल पण मी मला जाता जाता, परंतु सगळ्यात महत्वाचं म्हणजे प्रत्येकाने म्हणजे प्रत्येक घराने म्हणजे जसं आपण मुलीला आपल्या घरातले सांभाळून घेतो तसं सुनेला पण मुलगी म्हणून सांभाळून घ्यावं, पण हे लगेचच्या लगेच शक्य होत नाही. याच्यासाठी आपल्याला आधी मुलगी व्हावी लागते. म्हणजे आपण त्या घरात गेल्या गेल्या अशी अपेक्षा करू नये की त्यांनी आपल्याला आई वडील व्हावं लगेच किंवा आपण त्यांची मुलगी. आधी आपण आपलं कर्तव्य करायचं की आपण मुलगी होऊन त्यांना दाखवावं, मग जेव्हा त्यांना न्याय द्यायचा तेव्हा तो मिळतो आपोआप. हे माझ्या अनुभवातून. आणि मी समाजाला हाच संदेश देईल की ती मुलगी कुणाची असो, ती आपली मुलगी म्हणून आपण सांभाळावं. आणि ते आई वडील म्हणजे आपले असो किंवा आपल्या पतीचे असो, आई वडील हे जगात आई वडील सारखेच असतात, आई वडील कन्सेप्टच सारखी असते, त्यामुळे त्यांनाही त्या पद्धतीने न्याय मिळावा, मग सगळं सुकर होतं लाईफ.
आणि मॅडम, आतापर्यंत जसं की आपण या केसबद्दल बोललो किंवा जे मुलींबद्दल आपण बोलतो आहोत, तर बऱ्याचदा असं होतं की अनेक गोष्टी घडतात तेव्हा सगळी चुकी मुलींवर थोपवली जाते, तर याबद्दल काय सांगाल तुम्ही, मुलींना देखील आणि समाजाला देखील?
आता चुकी कोणाची हे प्रत्येक केसच्या स्वरूपावर अवलंबून आहे. म्हणजे प्रत्येक वेळेस एखाद्या वेळेस कधी मुलीची चूक असते, कधी घरच्यांची चूक असते, कधी तिच्या पतीची चूक असते, कधी तिच्या नणंद, म्हणजे मला काय म्हणायचंय की प्रत्येक केसमध्ये वेगवेगळे रूप असतात ते चूक या गोष्टीसाठी किंवा गुन्हा काढण्यासाठी. मग त्यामध्ये आपण असं म्हणू नाही शकत प्रत्येक वेळेस मुलीची चूक असते किंवा काही, जे काय असेल ती सांगड, म्हणजे मी एकच भाषे म्हणजे एकच वाक्यामध्ये सांगेल की जेव्हा जिथं सांगड घातली जाणार नाही ना आणि जिथं मन समजून घेतले जाणार नाही किंवा जिथं त्या मुलीला सासू सासऱ्यांनी समजून घेतलं नाही किंवा त्या मुलींनी सासू सासऱ्यांनी समजून घेतलं नाही, तर हे वाद उद्भवतात. एक छोटंसं उदाहरण देईल मी की महिले म्हणजे काय पद्धतीने मुली भरडल्या जातात की माझ्याकडे एक केस आली, खाण कामगार होता, दोघेही पती पत्नी आणि मुलं खाणीमध्ये कामाला जाते. त्यांच्या पूर्ण फॅमिलीमध्ये एक त्यांची ती मुलगी होती की जी 12वी पर्यंत शिक्षण घेतलेलं होतं, परंतु त्यांच्या त्या म्हणजे जो समाज होता त्या समाजाच्या इलिटरसीमुळे किंवा म्हणजे त्यांच्या जे काय अशिक्षित ते गोष्टीमुळे त्या मुलीवर काय वेळ आली की तिला एक 10वी नापास ड्रायव्हरशी लग्न करावं लागलं. म्हणजे स्वतःच्या गाड्या होत्या त्याच्या, किती केलं तरी ड्रायव्हर कीच, परंतु तिला शिकण्याची इच्छा असताना तिला लग्न करावं लागलं. ही एक 10 वर्ष ते 7 ते 8 वर्षापूर्वीची ही केस आहे जी स्वतः मी हँडल केली की त्या मुलीला लग्न करून दिलं गेलं. कळंबोली या ठिकाणी, मुंबई म्हणजे ठाण्याच्या तिकडे कळंबोलीला राहिली त्याच्यासोबत. तिला एक मोठी मुलगी 2 वर्षाची होती आणि छोटी मुलगी साधारण 4-6 महिन्याची असेल. तसं असताना त्यांनी त्या मुलीला वारंवार छळ केला, परंतु तिचे आई वडील फिरतीवर असायचे, खाण कामगार म्हणजे ते सारखे फिरतीवर असायचे, एक सारखा स्टे असा एक म्हणजे नव्हता कायमचा त्यांचा. मग अशा परिस्थितीत त्या मुलीने खूप फेस केलं 4 वर्ष संसार, परंतु चौथ्या वर्षी त्यांनी तिला अंगावर रॉकेल ओतून जाळून मारून टाकलं. आणि ती जेव्हा जिवंत होती 5 दिवस, त्यावेळेस तिला जागेवर सांगितलं कळंबोलीचे पोलीस आले तेव्हा की मी ह्या मुलीला पण मारून टाकलं, तू सांग की मी स्वयंपाक करायला गेले आणि स्टोवचा भडका होऊन मी गेले. तर तिने त्यावेळेस तसा जबाब दिला. परंतु ती जेव्हा तिचे आई वडील गेले आणि आई वडिलांनी नगर जिल्ह्यामध्ये आणून माझ्याशी संपर्क झाला, म्हणजे त्यावेळेस कोणीतरी म्हणजे असे लोकप्रतिनिधींकडून, महिला लोकप्रतिनिधींकडून मला संपर्क करण्यात आला. मग ती सिव्हिल हॉस्पिटलमध्ये आणल्यावर मी स्वतः तिची कहाणी ऐकली, तेव्हा ती म्हटली मी गेले तरी चालेल ताई, परंतु मला न्याय द्या, माझ्या मुलींना न्याय द्या, मला ह्यांनी जाळून मारले. मग अशा केसमध्ये आपण SP साहेबांची मदत घेऊन त्या पद्धतीने डाईंग डिक्लरेशन म्हणजे मरणापूर्वीचा जबाब घेऊन कळंबोलीला पुन्हा केस दाखल करून त्या मुलीला न्याय दिला. ती गेली 5 दिवसांनी, परंतु न्याय दिला. त्या जन्मठेपेची शिक्षा त्या ठिकाणी त्या मुलाला झाली.
अशाच अनेक केस.
अशा अनेक केसेस, म्हणजे पावलं पावली केसेस, प्रत्येक केसचं स्वरूप वेगळं असतं. परंतु सांगायचं तात्पर्य एवढंच आहे की जेव्हा साधेपणा एखाद्या व्यक्तीमध्ये असतो त्या साधेपणावर सारखा सारखा अन्याय होतो, हे मला याच्यातलं सांगायचं आहे आपल्याला.
म्हणजे मुलींनीही कुठेतरी आवाज उचलला पाहिजे, साधं राहून चालणार नाही.
मुलींनी आवाज उचलला पाहिजे आणि मी एक सून आहे म्हणून मी सुनेंची बाजू नाही घेतली पाहिजे. कधी कधी घरच्यांनी पण आवाज उठवला, म्हणजे सासू जी असती किंवा कधी कधी सून व्यक्ती म्हणजे सून नावाचं स्वरूप जे काय आहे किंवा ती व्यक्ती आहे ती सुद्धा त्रासदायक असू शकते. ती नसते पण तिच्या घरचे कदाचित असतात. म्हणजे ह्या दोन्हीही गोष्टी पूरक आहेत. म्हणजे कोणी कोणाला जेव्हा त्रास देतं तेव्हा ते नेमकं काय प्रश्न आहेत. आणि माझ्या वकिलीचे व्यवसाय करताना मी एक तुम्हाला प्रकर्षाने सांगेल की 80% वाद म्हणजे अगदी मर्डर आणि हाफ मर्डर सोडून किंवा खूप टोकाच्या मारामारी सोडून 80% वाद हे मध्यस्थीने, शांततेने, सबुरीने, समजूतदारीने आणि काउन्सिलिंगने म्हणजे समुपदेशनाने मिटतात. ह्याचं उदाहरण मी स्वतः माझी प्रॅक्टिस आहे. मी जेव्हा माझ्याकडे केस येते एखादी किंवा एखादी व्यक्ती काही मला तिचा प्रश्न सांगले ते मला खूप सोपं असतं की 5-10 हजार, 15,000, 25 जे काय असेल what ever may be, ते पैसे घेऊन मॅटर तयार करणे आणि दाखल करणे ही सगळ्यात सोपी गोष्ट आहे, म्हणजे ती होऊ शकते. परंतु आपण त्या आलेल्या केसला वेळ देणे आणि वेळ देऊन त्याचं काय गाभा आहे, ती सत्यता काय आहे हे जाणून घेऊन त्याच्यामध्ये आपण आउट ऑफ कोर्ट सेटलमेंट ज्याला म्हणतो, किंवा मी जिल्हा विधी सेवा प्राधिकरणाची एक सदस्य आहे याचा मला खूप अभिमान आहे, कारण तिथे ह्या गोष्टी शिकवल्या जातात. आणि मग आपण मध्यस्थी करून किंवा कोणाला तरी मध्यस्थी घालून काही वाद मिटवू शकतो का? मग कौटुंबिक वाद असेल, कधी कधी भावंडांचा वाद असतो, बांधाचा वाद असतो, शेताचा वाद असतो, घराचा वाद असतो, बहीण भावाच्या मालमत्तेचा वाद असतो, खूप गोष्टी असतात की ज्या जर आपण बसलो आणि त्यातला गाभा जर काढून घेतला आणि ह्याच्यामध्ये कोण माध्यम मिटवू शकतं त्या माध्यमांचा जर आपण शोध लावला किंवा त्या माध्यमांकडून म्हणा किंवा त्यांनाच थोडंसं समुपदेशन करून समजून सांगून परिणामांची माहिती देऊन थोडं समजून सांगितलं तर 80% वाद हे आपल्या ऑफिसलाच म्हणजे आउट ऑफ कोर्ट मिटवू शकतात. म्हणजे आउट ऑफ कोर्ट म्हणा किंवा कोर्टात जाऊन पहिल्या दुसऱ्या तारखेला लोक अदालत सारख्या एक लोक अदालत म्हणजे मध्यस्थी केंद्र, लोक अदालत, जिल्हा विधी सेवा प्राधिकरण ही संजीवनी आहे समाजासाठी. ह्या प्रक्रियेमध्ये जाऊन सुद्धा आपण मिटवू शकतो.
नक्कीच. आणि मॅडम, तुम्ही लहान मुलांसाठी देखील छान काम करता आहात, तर ते कशा प्रकारे करता?
हा, मी बालकल्याण समिती सदस्य आहे राज्यपाल नियुक्तीने. ते मला संधी, माझ्या जीवनातली खूप मोठी संधी मला मिळाली.
तर मी आईच्या पोटातल्या बाळापासून तर 18 वर्षाच्या आतील बालकांसाठी ते आमचं काम आहे. ते माझ्या एकटीचं काम नसून ते एक म्हणजे टीम वर्क आहे. पण त्यातली त्यात मी माझ्या परीने जेवढं काही डिवोशन देता आलं तेवढं मी आजपर्यंत दिलंय. एक साधारण 2-4-6 महिन्यामध्ये तो पण टर्म संपेल. परंतु माझं जे बालकांसाठी काम हे गेल्या 15 वर्षांपासून अविरत आहे आणि मी यापुढे कोणत्या पदावर राहू नाही राहू, मी माझं हे बालकांसाठीचं काम कधी सोडणार नाही. गरीब, गरजू, अनाथ ह्या बालकांसाठी मला काम करायची खूप चांगली संधी मिळाली आणि ह्याच्यासाठी खूप काम करण्यासाठी आहे. आणि मी समाजाला एक आव्हान करेल की आपल्याला 1-2 लेकरं आहेत पण आपण स्वतःच्या मनाला असं समजावं की आपल्याला समाजातलं एखादं लेकरू मोठं करायचंय किंवा समाजातला असा घटक की गरीब, गरजू, अनाथ याच्यातून एखादा आपल्याला जसं समुद्रातून आपण माती वगैरे नाही घेत, मोती सापडायचा प्रयत्न करतो, तसं आपण एखादा एक बालक घ्यावं दत्तक. दत्तक म्हणजे अगदी घरात जरी नाही घेत तरी ज्या योजना आहेत सरकारच्या त्यांच्यामधून किंवा त्या सिस्टीम मधून एखाद्या बालकाला आपण आपल्या जीवनामध्ये जसं समाज आपल्याला खूप काही देतो आणि आपण समाजाला देणं लागतो, त्या हेतूने एखाद्या बालकाचं संगोपन करावं. ज्याला गरज आहे तिथे आपण गरजू आहोत, जिथे आईची गरज आहे तिथं आपण कुणाचे आई वडील नाही होऊ शकत नक्कीच, परंतु त्या बालकांना, अनाथ बालकांना आपण ते फील देऊ शकतो. आणि मी दिलंय ते, म्हणजे मी जेव्हा मला बोलायचा कधी अधिकार आहे जेव्हा मी ते वागेल, मी स्वतः ते सत्यामध्ये उतरवलेलं आहे आणि त्यातून काय समाधान मिळतंय ते फक्त मला शब्द नाहीत माझ्याकडे ते आपल्याला सांगायला, परंतु मी समाजाला आवाहन करेन की ह्या घटकांकडे सुद्धा आपल्या जीवनाचा थोडासा वेळ द्या.
नक्कीच. आणि मॅडम, तुम्ही एवढं सगळं सांभाळता सांभाळता सामाजिक विषयांवर किंवा समाज कल्याणासाठी नेहमीच काम करत असता, सामाजिक कार्य करत असता, तर याची आवड कशी निर्माण झाली?
याची आवड म्हणजे ते काय आपण म्हणतो ना, म्हणजे मला माहेरून गिफ्ट मध्ये येते की माझ्या आईच्या माहेरी आणि वडिलांच्या पण घरी हे सुदैवाने राजकारण, समाजकारण हे सगळ्या गोष्टी होत्या आणि ते मी माझ्या जन्मापासून जसं मला कळतंय तसं मी बघत आले. आणि प्रत्येकाच्या मध्ये एक जीन्स असतात. आमच्या आई वडिलांचे जे संस्कार इतके भक्कम होते अगदी पहाडासारखे की नाही तुम्ही असं असंच नागरिक झालं पाहिजे, तुम्ही चांगलंच नागरिक झालं पाहिजे, तुमची नीतिमत्ता चांगलीच असली पाहिजे, तुमचे काम इमानदारीनेच असलं पाहिजे. हे जे संस्कार त्यांनी आमच्यावर रुजवले ना, हे करत असताना दुसऱ्याला मदत केली पाहिजे, एखाद्या वंचिताला मदत केली पाहिजे, एखाद्या अनाथाचा नाथ झालं पाहिजे, एखाद्या गरजूचं आपण गरज पूर्ण केली पाहिजे, ह्या गोष्टी त्यांनी केल्या आणि त्या करता करता त्यांनी आम्हाला ते आपोआप रुजत गेल्या सगळ्या आम्हाला भावंडांना. आणि त्याच्यातून मला म्हणजे समाजकार्य करण्यासाठी एक वाक्यच सांगेल तुम्हाला की समाजकार्य, चांगलं कार्य, एखाद्याला मदत हे करण्यासाठी कुठंच वाट वळवावं लागत नाही. आपण जे रोज चालतो ना त्या चालण्यामध्येच आपल्याला हे लोक भेटतात.
कोणी वाट वळून आपल्याकडे लागलं तर आपण त्याची माहिती घ्यावी, परंतु आपण वाटेत जात असताना जर आपल्याला दिसलं तर आपण त्याच्याकडे नजर अंदाज करू नये किंवा आपण बघून न बघितल्यासारखं करू नये. तेव्हा मात्र आपली जबाबदारी असते सामाजिक, आणि ती जबाबदारी ओळखून खऱ्या अर्थाने मी स्वतःला झोकून दिलंय की नाही, माझं एक लेकरू आहे, परंतु मला समाजातल्या अनाथ लेकरांसाठी काहीतरी करायचं किंवा माझी एक गरज आहे किंवा मी एखाद्या गोष्टीमध्ये सक्षम आहे आणि त्याचा वापर मला समाज सक्षम करण्यासाठी, माझ्या आजूबाजूचं गरज जरी मी संपवली, मला काही कुठे देशाचा विकास करण्यासाठी किंवा शहराचा विकास, राज्याचा विकास करण्यासाठी घर सोडून कुठे दूर जायची गरज नाही. आपण आपल्या आजूबाजूला जिथं वावरतो तिथं जरी आपण दोन गोष्टी चांगल्या केल्या तर ते आपोआप थेंबे थेंबे तळे साचे, ते आपोआप आपल्या हातून ते चांगलं कार्य होऊन त्या पद्धतीने गोष्टी होतील. मग आम्ही समजा साधारण कोपर्डीची घटना घडली त्यावेळेस गेलो, किंवा अजून बऱ्याच म्हणजे पारनेर तालुक्यामध्ये पळशी येथील घटना घडली.
हो.
त्यानंतर अजून एक सांगेल की एक छोटी 9 वर्षाची मुलगी आणि 11 वर्षाची मुलगी आई कामाला गेलेली असताना पारनेर तालुक्यात एक गाव आहे त्या ठिकाणी खेळत असताना गावातल्या एका 45 वर्षाच्या इसमानी चुकीच्या दृष्टीने त्या मुलीला चॉकलेट देऊन बोलवलं आणि त्या म्हणजे गोष्टी केल्या. ठीक आहे, बलात्काराची घटना घडली नाही, परंतु प्रयत्न तोच होता, 1% प्रयत्न केला. पण माझं असं म्हणणं 1% करू नाही तर 100% करू, तो जो प्रयत्न झाला त्या केसमध्ये आम्ही म्हणजे मी किंवा अजून काही सामाजिक महिलांनी आम्ही एवढा प्रयत्न केला की साधं म्हणजे त्या मुलीला फक्त बोलवून हात लावलेला असताना सुद्धा त्या व्यक्तीला आम्ही एक 10-12 महिने जामीन होऊ दिला नाही किंवा काय, म्हणजे आपण खूप गोष्टी करू शकतो जिथे आपल्याला सतर्क राहावं लागेल आणि आपली जबाबदारी काय आहे ही समजून घेऊन जर आपण ते काम करत राहिलो ते तर 100% काम सक्सेस होतं.
नक्कीच. आणि मॅडम, महत्वाचा मुद्दा, जर आता आपण पाहिलं तर महिला कुठे सुरक्षित नाही, स्वतःच्या घरात सुरक्षित नाही, स्वतःच्या भावापाशी सुरक्षित नाही किंवा वडिलांपाशी सुरक्षित नाहीये. मग महिलांनी राहावं तर राहावं कसं, विश्वास ठेवावा तर कोणावर ठेवावा, हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. जर आपण समाजातली आता वारंवार घडणाऱ्या घटना पाहिल्या तर त्यावरून आपल्याला लक्षात येतंय. तर महिलांना काय सांगाल, मुलींना काय सांगाल की कशा प्रकारे या सगळ्याचा विरोध केला पाहिजे?
खरं सांगू का, हा प्रश्न म्हणजे खूप अनमोल प्रश्न आपण विचारला. प्रथमतः मी तुमचे म्हणजे आभार मानेल का, तर मी ज्या क्षेत्रामध्ये काम करते म्हणजे मला दुर्दैव आहे सांगायचं, परंतु मी जर नाही सांगितलं तर कदाचित ते बाहेर पडणार नाही. आपण पेपर वाचतात किंवा काय, काही अगदी म्हणजे दारू पिणाऱ्या बापानी मुलीवर बलात्कार केलाय, भावानी बहिणीवर केलाय किंवा चुलत भावानी बहिणीवर केलाय, किंवा एखाद्या अपंग व्यक्ती मुलीवर, अंध मुलीवर बलात्कार झालाय, किंवा एखाद्या ऊसतोड्याच्या कामगाराच्या मुलीवर एखाद्या म्हणजे बलाढ्य संपत्ती असलेल्या माणसाच्या मुलांनी म्हणा किंवा व्यक्तींनी बलात्कार केला. अशा घटना समाजामध्ये सर्रास घडतायत आणि मुलगी खरंच सुरक्षित नाहीये. म्हणजे आपण जेव्हा नाण्याच्या दोन बाजू आहेत, एक बाजू बघतो ना तेव्हा आपली कल्पना चावलासारखी मुलगी अंतराळात जाती, परंतु आजही कोपर्डीसारख्या घटनेतली आमची श्रद्धाताई, तिने जिने जीव गमावलाय.
हम्म.
म्हणजे ह्या दोन्ही गोष्टींची जर विसंगती पाहिली तर कुठेतरी असं वाटतं की आपण तर नाही जबाबदार ह्या गोष्टीला.
हम्म.
जबाबदार आपण म्हणजे डायरेक्टली जरी नसलो तरी मुलींनी काय केलं, म्हणजे जी जी स्त्री असते तिच्या पोटातूनच ती मुलगी जन्माला येते, मग ती स्त्री सुद्धा सक्षम पाहिजे. तिने तिला जर जन्माला लेकरू घालायचे किंवा जन्माला जर ती मुलगी आली तर तिचं कर्तव्य आहे त्या मुलीचं संरक्षण करणं, त्या मुलीला त्या पद्धतीने.
हम्म.
कारण छोटी मुलगी कडून तुम्ही स्वसंरक्षणाचे अपेक्षा नाही करू शकत. आता तुम्ही पाहताय की किती घटना आपल्या जिल्ह्यात घडल्या. 4 वर्षाच्या लेकराला काय कळतो, 4 वर्षाची, 9 वर्षाची, 11 वर्षाची, माझ्याकडे रोज आहे, रोजच्या रोज आहे ह्या गोष्टी.
हम्म. हम्म.
मग ह्या गोष्टींना आळा घालण्यासाठी समाज म्हणून समाज माध्यम म्हणजे सगळ्यात मोठं मदत जर कोण करणार असेल तर आपले प्रिंट मीडिया आणि सोशल मीडिया आहे.
हम्म.
आणि आपण पत्रकार जो समाजाचा तिसरा डोळा किंवा चौथा स्तंभ म्हणून, आपल्यामुळे सगळ्यात जास्त ह्या गोष्टींना मदत होणार आहे आळा घालण्यासाठी.
हो.
आणि त्यासाठी मी एक दोन गोष्टी अशा सांगेल की लोकप्रतिनिधी असतील ज्या त्या गावातले, प्रत्येक गावातले लोकप्रतिनिधी,
हम्म.
सरकारी कर्मचारी म्हणजे कलेक्टर ऑफिसचे असतील, महसूल खात्याचे असतील, जिल्हा परिषदचे असतील, ग्रामपंचायतचे असतील ते, किंवा आमच्यासारखे ज्या ह्याच्यात कार्यरत असणारे घटक किंवा जे वकील मंडळी जे जिल्हा विधी सेवा प्राधिकरणाकडे काम करतात असे, म्हणजे असे बरेचसे घटक आहेत, त्यांनी एकत्र येऊन प्रत्येक गावागावामध्ये मुलींचं संरक्षण कसं होईल यासाठी स्वसंरक्षणाचे धडे देण्यासारख्या गोष्टी, किंवा ज्या लहान लहान मुली आहेत त्यांच्या आई वडिलांना बोलून घेऊन त्यांचं मतपरिवर्तन करणं, त्यांचं समुपदेशन करणं, गावागावामध्ये चावडी बैठका घेऊन, ग्रामसभा घेऊन, सगळ्या गोष्टी घेऊन गाव कसं सक्षम होईल किंवा गावामध्ये अशा गोष्टी कशा घडल्या जाणार नाही ह्याचा विचार जेव्हा लोकप्रतिनिधी करतील तेव्हा बऱ्यापैकी 100% समूळ नष्ट होईल की नाही मी नाही सांगू शकत.
हम्म. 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 हम्म.
कारण आत्ताच एक घटना पाहिली आपण, जी माझी मैत्रीण होती चांगली, चिचोंडी पाटीलची अंगणवाडी सेविका, जिची कुठल्याच प्रकारची चूक नव्हती, तिने तो शिदा लेकराचं जे काही म्हणजे जे काही ती बॅग आहे ती देण्यासाठी त्या माणसाला फोन केला आणि त्यांनी ती घटना म्हणजे तिच्या वर्गात शिकणाऱ्या 5 वर्षाच्या मुलाच्या वडिलांनी ती भयान घटना करून तिला त्या पद्धतीने, म्हणजे जेव्हा अशा हृदयद्रावक घटना घडतात तेव्हा मुलगी सुरक्षित नाहीये हे 100%.
हम्म. हम्म.
परंतु ती महिला जर समजा त्याच महिलेला जर थोडंसं स्वसंरक्षण आलं असतं, छोटी मुलगीला आपण समजू शकतो की आपण तिचं संरक्षण करायचं, परंतु एक मुलगी 5 वर्षाची झाली ना तर जसं आपण तिला ऊन वारा पाऊस अन्न वस्त्र निवारा देतो ना, तसं समाजातल्या प्रत्येक मुलीला स्वसंरक्षणाचा धडा द्यावा.
हम्म. हम्म.
आणि मी आपल्या माध्यमातून सांगेल की प्रत्येक शाळेमध्ये आठवड्यातून 1 तास स्वसंरक्षणाचा धडा मुलाला पण आणि मुलीला पण असावा.
हम्म. हम्म.
मुलांना पण म्हणजे महाराजांचा इतिहास हा रोजची रोज जिजाऊंच्या लेकी कशा होत्या आणि महाराजांचे मावळे कसे होते, हा इतिहास तुम्ही रोजची रोज जर समाजामध्ये बिंबवला तर कुठेतरी तुम्हाला या गोष्टीला आळा बसेल. आणि दुसरं महत्वाचं म्हणजे जे काही मीडिया, आपण टीव्ही मोबाईल बघतो, त्यामध्ये 20% मोबाईलचा चांगला वापर आहे माझ्या अनुभवाने सांगते, 80% त्याच्यामधून दुरुपयोग आहे. तो दुरुपयोग टाळण्यासाठी जर काही आपण करू शकलो, आपल्या माध्यमातून जर काही प्रयत्न करू शकलो तर समाजातल्या ह्या ज्या ghadamodi घडतात किंवा ह्या ज्या वाईट घटना, वाईट कृत्य घडतायत ह्याला 100% आळा बसेल.
नक्कीच मॅडम. आणि मॅडम, हा विषय खरं म्हणजे बोलायला गेला तर तसा खूप मोठा आहे, पण आपण महिलेला, मुलीला जर आधी म्हणजे आधी शक्ती मानतो किंवा तिला आपण शक्ती म्हणतो, देवीचं रूप मानतो, तर त्यांनी स्वतः देखील पाऊल उचलणं, आवाज उचलणं खूप महत्वाचं आहे. कारण अनेक केसेसमध्ये मुली घाबरून मागे सरकतात आणि पुढेच येत नाहीत, तर असं न करता त्यांनी पुढे येणं खूप महत्वाचं आहे.
बरोबर.
जाता जाता तुम्ही आपल्या प्रेक्षकांना काय संदेश द्याल?
मी वकील म्हणून एक संदेश देऊ इच्छिते की जसं आपण अन्न वस्त्र निवारा ही आपली प्राथमिक गरज आहे आणि ती गरज भागवण्यासाठी आपण खूप प्रयत्नशील असतो, त्याच पद्धतीने आपण जेव्हा शाळेत असतो तेव्हा प्रथमोपचार शिकतो. म्हणजे अगदी छोटं छोटं कापलं खरचटलं तर आपण MBBS डॉक्टरांकडे किंवा कुठे ऍडमिट व्हायला जात नाही. प्रथमोपचार आपल्या घरात हे लहानपणापासून आपण शिकवलेले असतात आणि ते आपण वापरतो. तसंच मी एक सांगेल की आपल्याला समाजात वावरताना किंवा घराच्या बाहेर पडताना आपण ह्या देशाचे नागरिक आहोत, ते नागरिक म्हणून एक कायद्याचा अभ्यास करण्यासाठी म्हणजे प्रत्येकाने LLB झालं पाहिजे असं नाहीये किंवा वकीलच झालं पाहिजे असं नाही, परंतु कायद्याचा अभ्यास हा प्रथमोपचार म्हणून काही कायद्यांचा अभ्यास हा आपल्याजवळ असावा. म्हणजे जर आपल्याकडे मोबाईल आहे, सुदैवाने आपण अँड्रॉइड मोबाईल 90% जनता अँड्रॉइड मोबाईल वापरते की ज्याच्यामध्ये सगळं आपण चुकीच्या गोष्टी, अश्लील गोष्टी किंवा खूप काय काय त्याच्यामध्ये परिणामकारक गोष्टी ह्या न पाहता, उदाहरणार्थ आपण भारतीय संविधान असेल, जे जुनं IPC म्हणजे भारतीय दंड संहिता, जे आजचं भारतीय न्याय संहिता आहे किंवा पुराव्याचा कायदा असेल, किंवा आपण डोमेस्टिक व्हायलन्स म्हणजे महिला मुलींचे कौटुंबिक अत्याचाराचा कायदा, म्हणजे जे छोटे छोटे कायदे आहेत, जे म्हणजे कायदे मोठे आहेत, सॉरी, म्हणजे छोटे छोटे गोष्टी आहेत त्या आपल्याला माहीत असावे म्हणून आपण आपल्या प्रत्येकाने मोबाईलमध्ये इन्स्टॉल करून त्याचा अभ्यास करावा. प्रथमोपचारासारखं आपण प्राथमिक कायदे सुद्धा शिकून घ्यावेत, म्हणजे जे आपल्याला रोजच्या वावरण्यामध्ये उपयोगी पडतील.
नक्कीच मॅडम. आज खरं म्हणजे तुमच्याशी गप्पा मारून, तुमची सगळी कारकीर्द ऐकून, तुमचा जीवन प्रवास ऐकून खूप छान वाटतं आणि नक्कीच आपल्या काही मैत्रिणी असतील त्यांना देखील तुमच्याकडून एक प्रेरणा मिळाली असेल. आज तुम्ही इथं आलात, आमच्याशी छान संवाद साधलात, त्याबद्दल धन्यवाद.
Thank you.
प्रेक्षक हो, आपण अशाच गप्पा मारणार आहोत, अशाच महिला आपल्यासोबत येणार आहेत आपल्या अष्टपैलू रमणी या विशेष कार्यक्रमात. त्यासाठी तुम्ही पाहत रहा News 24 Sahyadri. नमस्कार.
Media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.